कसं आहे ना मित्रांनो, बॉलिवूडकडून खूप सारे ट्रेलर रिलीज होत असतात, मात्र आपलं लक्ष वेधून घेईल किंवा आपल्याला आकर्षित करतील असे खूप कमी ट्रेलर येतात. खरं तर अक्षय कुमारचा चेहरा बघितल्यानंतर ह्या ट्रेलरवर मला अजिबात क्लिक करावं वाटलं नाही. मात्र केसरी चॅप्टर 2 हे नाव बघितल्यानंतर नक्कीच मी या ट्रेलरवर क्लिक केलं, कारण केसरी चॅप्टर 1 जो होता तो मला खूप आवडला होता.
चल झूठा.
मलाच नाही तर अनेक प्रेक्षकांना सुद्धा तो खूप चित्रपट आवडला होता आणि त्या काळात त्या चित्रपटाची खूप वाईब होती. आणि आता इतक्या वर्षांनी त्याचा चॅप्टर 2 येतोय म्हटल्यानंतर त्याच्यावरती नक्कीच मला चर्चा करावीशी वाटली आणि आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. Welcome to Mint Entertainment. आज आपण बोलणार आहोत केसरी चॅप्टर 2 बद्दल. 2019 साली जो केसरी चॅप्टर 1 आला होता तो चित्रपट इतका छान झाला होता, मला इतका आवडला होता. खरं तर त्या चित्रपटातली परफॉर्मन्स असू दे, जो काही माहोल क्रिएट केला होता, जी काही वातावरण निर्मिती केली होती, इतकंच नव्हे तर त्या चित्रपटातली गाणी असू देत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय कुमारचा परफॉर्मन्स असू देत, सगळं काही टॉप नॉच होतं आणि तो चित्रपट त्या काही लोकांना खूप आवडला होता. आता इतक्या वर्षांनी या चित्रपटाचा चॅप्टर 2 येतोय आणि खरं तर या दोन्ही चॅप्टरच्या मध्ये इतकं काही घडून गेलंय. खरं तर अक्षय कुमारचा परफॉर्मन्सला काय झालं हेच कळलं नाही. फ्लॉपवर फ्लॉप चित्रपट अक्षय कुमार देत गेला आणि खरंच ह्या चित्रपटावर सुद्धा आता विश्वास ठेवायचा की नाही हाच मला प्रश्न पडला होता. खरं तर या चित्रपटाचा जेव्हा टीजर आला तेव्हा सुद्धा माझ्यावर इतकासा इम्पॅक्ट पडला नव्हता, जेव्हा अक्षय कुमारने तो डायलॉग मारला होता.
Fuck you.
हा डायलॉग ऐकल्यानंतर मला पुन्हा एकदा तीच फेक फिलिंग आली की पुन्हा एकदा अक्षय कुमार खोटा अभिनय करण्याचा प्रयत्न करतोय. ती अक्षय कुमारवाली वाईब क्रिएट होत नाहीये. मात्र थोड्या वेळ दिवसांनी आला या चित्रपटाचा ट्रेलर आणि हा ट्रेलर बघितल्यानंतर असं वाटलं की मेकर्सनी कुठेतरी या चित्रपटाचे पत्ते राखून ठेवले होते आणि ते सगळेच्या सगळे या ट्रेलरमध्ये ओपन केले. सगळ्यात पहिलं म्हणजे या चित्रपटाची वातावरण निर्मिती ज्या प्रकारे केले, जे काही VFX वापरले, जे काही प्रोडक्शन वापरले, ते इतकं छान आणि इतकं टॉप नॅच वाटतंय की बघायला ते खूप छान वाटतंय. जो काही क्राऊड वापरलाय किंवा जो काही केओटिक सीन दाखवले ते इतके छान आणि इतके डिटेल्ड केलेले दिसत आहेत की त्या मेकर्सची मेहनत किंवा त्या ॲक्टर्सची मेहनत ही आपल्यापर्यंत पोहोचते आणि हा चित्रपट किती चांगल्या प्रकारे बनला गेला हे सुद्धा आपल्याला कळतंय. या चित्रपटातले डायलॉग सुद्धा खूप छान प्रकारे लिहिलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. नुकतेच सिकंदर चित्रपटामध्ये जे काही ChatGPT वापरून डायलॉग लिहिले होते त्याच्या कंपॅरिझनमध्ये ह्या चित्रपटातले डायलॉग खूप इम्पॅक्टफुल आणि खूप रिसर्च करून लिहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
The empire is shrinking.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटामध्ये कोर्ट ड्रामा दाखवला गेला आणि रुस्तममध्ये कोर्ट ड्रामामध्ये अक्षय कुमारने जी काही कमाल केली होती त्याची मला आठवण झाली आणि पुन्हा एकदा अक्षय कुमार तीच कमाल या चित्रपटामध्ये करेल असं वाटतंय. पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चित्रपटामध्ये ट्रेलरच्या मध्यावरती एंट्री होते ती म्हणजे आर माधवनची आणि आर माधवन आल्यानंतर या चित्रपटाच्या ट्रेलरची वाईब एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवली जाते.
आर माधवन हा ॲक्टरच असा आहे की तो लेट येतो, पण त्याच्या परफॉर्मन्सने जी काही जादू सोडून जातो की तो पूर्ण प्रोडक्टच स्वतःच्या अभिनयाने खाऊन टाकतो. आपण शैतानमध्ये सुद्धा याचं उदाहरण बघितलेलंच आहे. आणि आर माधवनच्या एंट्रीनंतर जी काही ट्रेलरची वाईब क्रिएट होते, खरं तर काही सेकंदासाठी, काही काळासाठी अनन्या पांडे सुद्धा डोकावून जाते आणि कळत सुद्धा नाही, इतकी वाईब टोकाला जाते. आणि अनन्या पांडेसारखं प्रोडक्ट जेव्हा डोळ्यासमोर येत नाही त्यानंतर अक्षय कुमार तर नक्कीच चांगला अभिनय करेल असं तरी मला नक्कीच वाटतं.
तुला काय शरम?
स्पेसिफिक मित्रांनो, अक्षय कुमारवरती बोलायचं झालं तर आधी किती का फ्लॉप चित्रपट देईना, मात्र ह्या ट्रेलरमध्ये जो काय परफॉर्मन्स अक्षय कुमारचा बघायला मिळतोय तो खरंच इम्पॅक्टफुल वाटतोय. डायलॉग डिलिव्हरी असू दे किंवा ॲक्टिंग असू दे किंवा खूप सारे एक्सप्रेशन असू देत, खूप छान वाटतायत आणि खूप इम्पॅक्टफुल वाटतायत. खरं तर सिकंदरमधून वाटत होतं की भाईजानचा कमबॅक होईल, भाईजानचा तर कमबॅक झाला नाही, मात्र अक्षय कुमारचा केसरी चॅप्टर 2 मधून कमबॅक होईल असं नक्कीच वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मूवीज, इन्साइट्स, न्यूज आणि ट्रेंडसाठी Mint Entertainmentला सबस्क्राईब नक्की करा.